मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde जिजाऊ शिवरायांच्या पुण्यातून बोलतोय. त्याच्यामुळं जे काही बोलणार ते 100% खरं बोलण्याचा प्रयत्न करणार आणि जे काही मांडतोय ते आपल्या राज्याच्या आणि देशाच्या हितासाठीच बोलणार. मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर हा क्रिकेटचा देव समजला जातो, पण देवानी जर चुका केली तर मग भक्त काय करणार? आणि भक्तांना तर चमत्काराशिवाय ते नमस्कार करतच नाहीत. क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकरने स्वतःच्या कर्तृत्वाच्या जोरावर नाव कमवलं, परंतु गावगाड्यातल्या आमच्या बहुजनांच्या पोरांना संधी मिळत नाही, हेही तेवढंच निर्विवाद सत्य आहे, विसरून चालणार नाही. परंतु हरकत नाही, सचिन तेंडुलकरच्या त्या वयाच्या काळामध्ये त्यांना संधी मिळाली आणि त्यांनी देशाचं नाव जगभर क्रिकेटच्या माध्यमातून घराघरापर्यंत पोहोचवलं. म्हणून जे काही त्यांनी धावा काढल्या, रन आपल्या स्वतःच्या देशाच्या नावावर उभे केले, त्याच्यामुळं अख्खा रन रेट हा भारताच्या बाजूने असायचा आणि संपूर्ण देशामध्ये भारताची क्रिकेटमध्ये तरी हवा होती. याचं क्रेडिट सगळ्या खेळाडूंना जाईल, सचिन तेंडुलकरला जास्त दिलं गेलं. आणि तसंही ज्याची जास्त म्हणजे मार्केटिंग होते त्यांची तशीच जास्त चर्चा होते. तशीच चर्चा महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सचिन तेंडुलकरची झाली. ते सचिन तेंडुलकर क्रिकेटचे देव, आणि देवाने चांगलं काहीतरी करायचं असतं, देव कधीच वाईट करत नसतो. देवाने कधी चुकीची एखादा चमत्कार केलाय, चुकीची माहिती काहीतरी देवाने म्हणजे असा मेसेज सोडलाय असं कधी कोणी सांगितलंय का कुठल्याही देवाप्रती? अजिबात नाही. पण मित्रांनो, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन खेळाडूंना, देशाच्या सैनिकांना आणि प्रत्येक नागरिकाला, व्यक्तीला त्या नजरेने पाहिलं जातो जो देशासाठी काहीतरी करतो. सचिन तेंडुलकर बाबतीत तुमची माझी सुद्धा भावना ही एक देशाचा खेळाडू म्हणूनच पाहिली जाते. आणि जेवढे जेवढे सेलिब्रिटी असतात, कुणी पण असू द्या, स्त्री असो किंवा पुरुष, क्रिकेटर असो, अभिनेता असो, अजून कुठला एखादा काय खेळाडू असो किंवा राजकीय नेता असो, त्यांनी जर चुका केल्या तर लोकांना वाटतं हेच बरोबर आहे, आणि त्यांनी जर चांगलं काम केलं लोकांना वाटतं असंच केलं पाहिजे. एखादा चित्रपट पाहत असताना प्रत्येकाला वाटत असतं मी तसा हिरो झालो पाहिजे, मी असं काम केलं पाहिजे, मी अशी फायटिंग मारली पाहिजे, मी असा डॅशिंग अधिकारी झालो पाहिजे.
पण आमचे क्रिकेटचे देव लोकांना Rummy खेळायला सांगतात, ऑनलाईन Rummy, जंगली Rummy. का हो, घराघरात तुम्हाला जुगारी तयार करायचेत का मोबाईलवर बसून? पहिल्याच लोकांच्या हाताला काही काम ठेवलं नाही सरकारने आणि आता मोबाईल हातात देऊन महिला जुगारी झाल्यात, कारण त्यांच्या महिलांच्या जाहिराती येतात तशा. पुरुष, लहान मुलं सगळे जुगारी करून टाकायचं कार्यक्रम सचिन तेंडुलकरने हाताशी घेतलाय. आणि एवढंच नाही, आपला सचिन आपल्याला Rummy खेळा म्हणून प्रोत्साहन देतो हे त्याच्या बॉडीगार्डनी पाहिलं, देशातल्या अन्य लोकांनी ते फॉलो केलेलंच आहे, पण बॉडीगार्डनी सुद्धा केलं आणि इतके पैसे हरला त्याच्यामध्ये, आत्महत्या केली सचिन तेंडुलकरच्या अंगरक्षकानं, बॉडीगार्डने. म्हणजे सचिन तेंडुलकरचा एखादा कामगार ऑनलाईन ते जंगली Rummy, ऑनलाईन Rummy किंवा हे जे जुगारी धंदे आहेत या सगळ्या ह्याच्यामध्ये एकाचा बळी घेण्याचं काम सुद्धा सचिन तेंडुलकरने केलंय. होय, तुमच्या देवाने केलंय. आता बोला, ऑनलाईन रमीला किती लोकांचा पाठिंबा आहे? मित्रांनो, तुम्ही बोललं पाहिजे, ऑनलाईन Rummy खेळणं चांगलं आहे की वाईट आहे? ऑनलाईन Rummy, जंगली Rummy हे शाप की वरदान? कारण जर हे क्रिकेटर सारखे, तेंडुलकर सारखे कलाकार ज्याला भारतरत्न दिलाय, बर सचिन तेंडुलकर काय आयऱ्या गायऱ्या आहे का? असं काय आहे का? चला गल्लीतलं एखादं पोरगं त्याने कुठं एखादी जाहिरात केली नाही. भारतरत्न सचिन तेंडुलकर असं सांगतात भारतातल्या लोकांना की तुम्ही ऑनलाईन Rummy खेळा, ऑनलाईन जंगली Rummy खेळा, घराघरात जुगारी होऊ द्या, मग महिला होऊ द्या, पुरुष होऊ द्या, ज्येष्ठ होऊ द्या, आणि लहान मुलांकडे लक्ष द्यायचं सोडून असेच त्या ठिकाणी जुगारी पोरं पण होऊ द्या, हे भारतरत्न सांगतोय. याचा अर्थ लक्षात घ्या मित्रांनो, भारतरत्न ह्या पुरस्काराचा सुद्धा अवमान आहे आणि हे सचिन तेंडुलकर अवमान करतायत, हे चुकीचं आहे. आणि सचिन तेंडुलकर, त्याची बायको, मुलं हे सुद्धा माणसंच आहेत. उद्या ते जर ऑनलाईन जंगली Rummy खेळायला लागले सचिन तेंडुलकरच्या घरातली माणसं, तेंडुलकर काय करेल? एकीकडं मुलगी आता परदेशात जाऊन डिग्री आली म्हणजे घेतली म्हणून बापाचा उत्साह म्हणजे द्विगुणित होता, आणि दुसऱ्याची लेकरं मात्र त्या जंगली रमीत, ऑनलाईन रमीत, ऑनलाईन त्या जुगारी खेळामध्ये, लुडो जे काय असतील ते, PUBG मध्ये जर आमचेच सेलिब्रिटी लोक प्रोत्साहन देत असतील पिढ्या बरबाद करायला, कोण जबाबदार आहे हे लक्षात ठेवा. म्हणून अशा लोकांच्या मुसक्या वेळीच शासनाने आणि प्रशासनाने सुद्धा आवळल्या गेल्या पाहिजेत.
बरेच नेते बोलतायत की मी स्वतः पबजीच्या विरोधात तक्रार केली होती, सरकारकडे पुण्यामध्ये आंदोलन केलं आणि पबजीवर बॅन आणावं म्हणून आपण संभाजी ब्रिगेडच्या वतीनं संघर्ष केला, बऱ्याच लोकांनी केला, प्रशासनाने त्याच्यावर बरेच काही पावलं उचलले आणि पबजी बंद केली. तशा डुप्लिकेट अजून गेम आहेत, पण हे प्रत्येकाने केलं पाहिजे. तसंच ह्या जंगली रम्मी किंवा ऑनलाईन रम्मीचा हा सगळा खेळ आहे जो महाराष्ट्राच्या तरुण पिढीचा, महिलांचा किंवा कौटुंबिक आयुष्याचा सुद्धा खेळखंडोबा सत्यानाश करायला कमी करत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, तेंडुलकरच्या अंगरक्षकाला काय 10-20 हजार पगार असेल का हो? कल्पना करा बरं तुम्ही, म्हणजे कमीत कमी 50-50 हजार तरी पगार असेल ना, जर एवढ्या मोठ्या याचा संरक्षण करायचंय. आणि तो जर आत्महत्या करत असेल तर याला काय, कुणाकडे काय औषध आहे का, उत्तर आहे का? माझं प्रामाणिक मत आहे, आम्हाला या विरोधात, म्हणजे ते बच्चू कडू लढतायत, पुण्यातून संभाजी ब्रिगेड त्या ठिकाणी भूमिका घेते, अजून बऱ्याच ठिकाणी त्याच्यावर विरोध होईलच, पण झाला पाहिजे याच्यासाठी कोण प्रयत्न. आणि ज्यांना ज्यांना वाटतंय सचिन तेंडुलकर आपला देव आहे, क्रिकेटचा देव आहे, त्यांनी पत्रव्यवहार करून, सोशल मीडियावरून किंवा त्याला कसं तरी टॅग करून, एखादा काहीतरी ट्रेडिंग चालवून त्याच्यापर्यंत पोचवून याला ऑनलाईन रमीची जाहिरात सचिन तेंडुलकरने सोडली पाहिजे, असा आपल्याला काहीतरी करावं लागेल. आणि सचिन तेंडुलकर तो झाकी आहे, बाकीचे कलाकार सुद्धा अजिबात नाटकं नाही चालणार. त्यांना कुणाला कुणाकडून जाहिरात करायची करू द्या, पैसे कितीही देतात म्हणून तुम्ही तुमचं इमान विकून महाराष्ट्रातल्या तरुण पिढ्या बर्बाद करू नका. ही सचिन तेंडुलकर आणि सगळ्या कलाकारांना या माध्यमातून विनंती वजा हात जोडून इशारा म्हणलं तरी हरकत नाही. कारण लोक जर आर्थिकदृष्ट्या फसले तर जनजागृती करणं कुणाचं काम आहे? लोक दिवाळखोरीत निघाले आणि उद्या बरं वाईट केलं कुटुंबाच्या कुटुंबाने, कोण जबाबदार आहे त्याला? अहो साधा तेंडुलकरचा सुरक्षा रक्षकांनी आर्थिक विवंचनेतून आत्महत्या केली, चकार शब्द तरी काढला का हो या तेंडुलकरने? अहो यांना संवेदना नाही, हे पैशा पुढे गप्प बसतात. हरकत नाही, तुम्ही ग्रेट आहात, आमचं काहीच दुमत नाही, पण तुम्ही भारतरत्न आहात आणि भारतरत्न हा देशाच्या वतीनं दिलेला आहे. देशातल्या प्रत्येकाच्या नागरिकाचं त्या भारतरत्न पुरस्कारामध्ये एक तरी चकार, म्हणजे पैशाचं का असेना पण कॉन्ट्रीब्युशन आहे, कारण देशाच्याच नागरिकाच्या वतीनं सरकार फक्त माध्यम म्हणून तो भारतरत्न देत असतं.
आणि तो भारतरत्न जर अशा पद्धतीनं ऑनलाईन Rummy खेळा म्हणत असेल किंवा अजून काय करत असेल, हा भारतरत्न त्या सर्वोच्च सन्मानाचा पुरस्काराचा सुद्धा अवमान आहे. आणि एक भारतीय नागरिक म्हणून आम्हाला भारतरत्नाचा सन्मान करायचा आहे, तसंच आम्हाला देशाची इज्जत आणि तरुणांची जी काय वाहत चाललेली पिढी आहे ती पण थांबवायची. याच्यासाठी सचिन तेंडुलकरने जे भारतरत्न आहे त्यांनी आर्थिक भूलतापांना बळी न पडता असल्या Rummy बिमीच्या जाहिराती करू नये, एवढीच माफक अपेक्षा आहे. धन्यवाद. तेंडुलकर साहेब, तुमचे जर कोणी चेले चपाटे असतील आणि तुमच्यापर्यंत जर हे व्हिडिओ पाठवली, तुम्ही जर पाहिली, तुम्हाला मी व्हिडिओ पाहायला भागच पाडणार आहे, कारण आम्ही संवैधानिक कायदेशीर मार्गाने तुमच्यापर्यंत पोहोचू, परंतु चुकीच्या जाहिराती, बेकायदेशीर आणि जे महाराष्ट्र शासनाने बंदी घालून सुद्धा आता ऑनलाईन Rummyच्या निमित्ताने सगळ्या जुगारावर बंदी असताना अशा घराघरात जर जुगारी तुमच्या माध्यमातून तयार होत असतील तर उद्ध्वस्त होतील कुटुंब आणि जबाबदारी तेंडुलकर साहेब तुमची असेल, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. जास्तीत जास्त शेअर करा, आवडली असेल व्हिडिओ तर जास्तीत जास्त फॉलो करा आणि आपल्या प्रत्येक गावगाड्यापर्यंत जिवंत विचारांच्या माणसापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.